गड किल्ल्यांवरती चालत जाण्याच्या आवडीबद्दल कळालं. तिथे चालत असताना तिने हळूहळू पायऱ्या सुद्धा ती चढायला लागली आणि बघता बघता तिने सुभेदार तानाजी मालुसरेंची जी आपली सिंहगडावरची समाधी आहे त्या समाधीपर्यंत तिने पायी प्रवास पूर्ण केला. त्याच प्रेरणेतून आजचा जो शिवजयंतीचा कार्यक्रम येणार होता त्या अनुषंगाने आम्ही शिवाजी महाराजांचे जन्मस्थळ असणाऱ्या शिवनेरी गडावरती जाण्याचे ठरवले. त्या गडावरती सुद्धा जे सिंहगडावरती घडलं तसंच सेम तिने एक एक पायरी हळूहळू चढायला सुरुवात केली आणि बघता बघता छत्रपती शिवरायांचं जे जन्मस्थळ आहे ते ठिकाण गाठलं.
नाव सांगा.
हा निवंगुणे घराण्याचा रथ आहे, त्र्यंबकजी नाईक निवंगुणे. गेले 14 वर्षापासून आम्ही हे रथयात्रा जी सुरू केली. पहिल्या वर्षी 5 होते आणि या वर्षी जवळजवळ 109च्या पुढे आकडा आहे. या छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जे घराणे वंशज ज्या छत्रपती शिवाजी महाराजांमध्ये त्यांनी युद्ध केलं आणि त्यांच्या सोबत राहून स्वराज्य स्थापनेमध्ये सर्वात महत्वाचा घटक जे ठरले आणि त्याच्या निमित्त साधून प्रत्येक घराने अमित गायकवाड यांनी पुढाकार घेऊन काही सुरुवातीला 5 घराणे, त्यानंतर प्रत्येक घराणे असे भेटत गेले. त्याच्यामध्ये एकच नियम आहे, प्रत्येक घराण्याचा हा एकच रथ असतो, दुसरा रथ नसतो. आपले घराणे हे जेव्हा जेव्हा परराज्यामध्ये युद्धाकरता किंवा याच्याकरता गेले त्या रथयात्रेच्या निमित्ताने परराज्यातून किंवा बाहेर देशातून नागरिक परत येऊ लागले आणि हिंदू संस्कृतीची परंपरा, स्वराज्याची परंपरा ही लहान मुलांमध्ये सुद्धा दिसू लागली. एक वातावरण वेगळं निर्माण झालं. देशाचं जे भारतीय आपण म्हणतो भारतत्व, की ते स्वराज्य कसं निर्माण झालं ते या माध्यमातून कळलं. आणि लहान मुलांना कसं होतं की आता नवीन पिढीनुसार बरेच काही काळ बदललेला आहे. पूर्वी ईस्ट इंडिया कंपनी एक होती, आता विदेशी कंपनी आपल्या देशावर इनडायरेक्टली राज्य करतात. तर या माध्यमातून प्रत्येक घराण्याचे वंशज आपलं नाव शोधत आपल्या घराण्याला भेटायला येतात आणि त्यामुळे कुळ काढतात. आणि त्यामुळे हिंदू संस्कृती परंपरेने की हिंदुत्व पूर्वी होतं आणि महिलेला जो मान होता तो मान परत याच्यामध्ये पाहायला मिळतो. म्हणजे कुठेही तिरक्या नजरेने पाहता येत नाही, कुठलीही वेगळी गाणी किंवा वेगळं विचित्र वातावरण याच्यामध्ये मिळत नाही. एक चांगल्या प्रकारे जसं स्वराज्यामध्ये समाधान होतं की काहीतरी आहे, तर आता देश बदलतो का, तो नक्कीच देश बदलतो आणि याच्या निमित्ताने एकत्र करून चालू आहे. आणि असं हे प्रत्येक ठिकाणी व्हावं आणि अशा प्रत्येक लोकांमध्ये विचार व्हावे, हे कुठेतरी रूढ निर्माण होते. त्यामुळे हे प्रत्येक घराने एकत्र अशा पद्धतीने काम करतात. आम्ही निवंगुणे कुटुंब हे प्रत्येक जे काही लढाईच्या माध्यमातून किंवा उपजीवनाच्या माध्यमातून बाहेर गेले तर पुन्हा एकत्र यायला लागलो. त्याकरता या उपक्रमाला आमच्या शुभेच्छा आहेत आणि आम्हाला याच्यामध्ये आनंद वाटतो.
करताच कुलीन आणि चपट, सरसेनापती हा असा असावा, सरसेनापती हा असा असावा, सरसेनापती.
तुम्ही किती वर्षांपासून सरळ सहभाग घेताय?
आम्ही गेले 5-6 वर्ष झाले.
तुम्हाला कसं वाटतं?
छान वाटतं आम्हाला.
चालेल.
महिलांनी देखील तितक्याच उत्स्फूर्ततेने तुम्ही ह्याच्यात सहभागी होता, तुमच्या मुली देखील ह्याच्यात सहभागी होतात, याबद्दल काय सांगाल तुम्ही?
काही नाही, आमच्या मुलींना दरवर्षी यायला आवडतं, खूप छान वाटतं दिवसभर आल्यानंतर. सर्व प्रकारचे रथ पाहण्यात येतात, सगळ्यांचे सगळे डेकोरेशन बघितले जातात मुलांचे, त्यांना आवडतं खूप, मुलं खूप आनंद घेतात.
स्टेजवर सर्वात छोटीशी छोटीशी लहानगी लहानगी.
माझे नाव इक्बाल शेख, तसेच माझे बंधू इथं बाबा शेख, आमचे मार्गदर्शक सुनील भाऊ शिरोळे, किशोर भाऊ शिंदे, शिवस्मारक समितीचे प्रतिनिधी सचिन भाऊ पायगुडे, अमोल शेठ घुले, हे सर्वजण मिळून आम्ही श्री छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या प्रमाणात साजरी करत असतो. माझ्या लहानपणापासून आम्ही ही शिवजयंती महोत्सव साजरी करतो. ज्या ठिकाणी आपण आज उभं राहिलेले आहात, हा जगातील सर्वात प्रथम अश्वारूढ असलेला शिवाजी महाराजांचा पुतळा आहे आणि ह्या पुतळ्याचा हा जो चौक आहे, या चौकाचं मी गेले 30 वर्षापासून उपाध्यक्ष म्हणून इथं काम करतो आणि हे मंडळ आम्ही इथले स्थानिक नागरिक आहोत आणि ह्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं पदस्पर्श या ठिकाणी लाभलेलं हे आमचं शिवाजीनगर गावठाण, जिथून लाल महालावर ज्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांनी पहिल्यांदा सर्जिकल स्ट्राईक केलं होतं ते ह्या ठिकाणीच केलं होतं आणि ह्या भूमीमध्ये आमचा जन्म झालेला आहे. ही आमची जन्मभूमी कर्मभूमी आहे आणि माझ्या लहानपणापासून हे चालत आलेली प्रथा आम्ही दोघं बंधू आमचे श्री छत्रपती शिवाजी महाराज पुतळा चौक तरुण मंडळ, तसेच इथं शिरोळे परिवार आणि स्वराज्य आपले स्मारक समिती आपली, ही सर्वजण मिळून या ठिकाणी आम्ही मोठ्या प्रमाणात साजरा करतो. या ठिकाणी आम्ही 2000 पाण्याचे बॉटल्स त्याची व्यवस्था केलेली आहे, कारण उन्हाची वेळ आहे म्हणून इथं पाण्याची जास्त आवश्यकता असते. त्याप्रमाणे 5000 लोकांचं जेवणाची व्यवस्था केलेली आहे आणि ह्या ठिकाणी आम्ही आलेल्या सर्वांचं टोटल 100च्या आसपास स्वराज्य रथ सर्व सरदार घराण्याचे इथे येतात, त्या सर्वांचं आम्ही या ठिकाणी स्वागत करतो. स्मारक समिती असेल, तुमचे शिरोळी परिवार असेल आणि आमचं मंडळ, आम्ही सर्वजण एकाच मंचावरनं या ठिकाणी स्वागत करतो. या ठिकाणी आपण पाहाल की इथं आम्ही आलेल्या लोकांना एक फोटो पॉईंट म्हणून मोठा इथं आम्ही डेकोरेशन उभारलेलं आहे. तसेच आलेल्या प्रेक्षकांना बसण्यासाठी विशेष करून हा उत्सव असा आहे की इथं महिला आणि लहान मुलं आणि ज्येष्ठ नागरिक या उत्सवामध्ये सामील होतात. त्यांच्यासाठी आम्ही बसण्यासाठी एक मोठी गॅलरी उभी केलेली आहे की जेणेकरून इथं आल्यानंतर त्यांना रिलॅक्स व्हावं अशा पद्धतीने आम्ही या ठिकाणी साजरा करत असतो.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.